नमस्कार, the tasty चॉईसमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण रसमलाई बघणार आहोत, ती पण Aamrasmalai. मी हे दोन लिटर दूध घेतलेलं आहे. यामध्ये टोपामध्ये मी पाणी टाकलेलं आहे, दूध करपू नये म्हणून. दूध करपू नये म्हणून मी टोपामध्ये पाणी टाकले. आता हे आपण दूध आहे ना गरम करत ठेवूया. हे गाईचं दोन लिटर दूध घेतलेलं आहे, हे डेअरीमधून आणलेलं आहे. मी ते अर्धी वाटी पाणी घेतलं आहे. ह्या पाण्यामध्ये मी व्हाईट व्हिनेगर आहे ते घालणार आहे, एक चार ते पाच चमचे, जवळपास पाच चमचे एवढं पाणी घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण इथे दूध गरम करायला ठेवलं होतं, ते दूध छान गरम झालेलं आहे. असं खूप असं उकळून द्यायचं नाही, गरम असं भरभरून गरम झालं की गॅस बंद करायचा आपल्याला. बघा इथून वाफ येते, अशा वेळेस गॅस बंद करायचा. आणि मग हे आपण व्हिनेगरचं जे पाणी बनवलं होतं ना ते आपण हळूहळू ह्याच्यात घालणार आहोत. आता आपण या स्टेजला गॅस बंद करून हे टोप आपण खाली उतरवून घेणार आहोत. दुधातून जास्त वाफ निघते तर आपण थोडंसं दूध आहे ना वाफ थोडी काढून घेणार आहोत आणि मग ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता या स्टेजला वाफ थोडी निघाली आहे. आपण हे पाणी केलं होतं व्हिनेगरचं, हे दोन चमचे टाकणार आहोत ह्याच्यामध्ये आणि हलवणार आहोत. पुन्हा दोन चमचे टाकणार आणि पुन्हा हलवणार. असं हळूहळू करून आपण हे दूध फाडणार आहोत. हे वाटीतलं पाणी जे आहे व्हिनेगरचं हे संपेपर्यंत आपण ही प्रोसेस करणार आहोत हळूहळू करून. हे बघा आपलं हे दूध आहे ना हळूहळू आता फाटत आलेलं आहे. हे आपल्याला असं पूर्ण दूध फाटेपर्यंत हळूहळू प्रोसेस करायची आहे. या प्रोसेसला अजिबात घाई करायची नाही. यामध्ये तुम्ही लिंबू पण टाकू शकता, लिंबू पाणी व्हिनेगरऐवजी. हे बघा हळूहळू केलं ना मग खूप छान आपलं द दूध फाटतं. हे बघा आपलं हे छान याचं पनीर म्हणजे फाटलेलं आहे, छान दूध फाटून गेलं आहे. हा आपलं हे एवढं व्हिनेगरचं पाणी उरलं आहे, तर हे पाणी आपण नंतर कशातही चायनीज वगैरे करणार त्यामध्ये उपयोगी होतं. आणि आता आपण ह्याला एका फडक्यात टाकून छानपैकी याला धुवून घेणार आहोत.
आता आपण खाली टोप ठेवलेला आहे, त्याच्यावर ही जाळी ठेवलेली आहे, त्याच्यावर हा कपडा ठेवलेला आहे. हा स्वच्छ मलमलचा कपडा आहे. हा ठेवून ह्याच्यामध्ये आपण आता हे पा जे बनवलं होतं, दूध फाडलं होतं, ते आपण ह्याच्यात टाकणार आहोत. असं घ्यायचं आणि टाकून असं टाकून आपण आता ह्याच्यावर साधं पाणी, नळातलं पाणी घालून हे हा पनीर स्वच्छ धुवून घेणार आहोत, जेणेकरून ह्याच्यात आपण जे विनेगरचं पाणी टाकलं होतं ना आंबट, ह्याचा आंबटपणा निघून जाण्यासाठी. आता ह्याच्यावर आपण साधं पाणी टाकून ह्याला असं स्वच्छ धुवून घेणार आहोत. असं पाच ते सहा वेळा याचा जो आंबटपणा आहे तो निघून जाईपर्यंत हे धुवून घ्यायचं आहे. हा बघा, हा पाच ते सहा वेळा मी स्वच्छ असा कुस्करून कुस्करून धुतलाय. आता ह्याचं आपण पूर्ण पाणी फडक्याने हा दाबून काढणार आहोत. जाळी ठेवूनच मी धुतलाय, जाळीवरच धुतलेला आहे. जाळी काढायची नाही आपल्याला शेवटपर्यंत. पाणी याचं दाबून दाबून आपल्याला काढायचं आहे. ह्याच्यात जरा पण पाण्याचा अंश नाही ठेवायचा, थोडासा पण नाही. अगदी दाबून दाबून ह्याचं पाणी काढून टाकायचं आपल्याला. हे बघा, असं इतकं इतपत घट्ट दाबायचं आहे की हे आपल्याला असं वाटणार की याच्यातनं दूध निघतंय, पण हे दूध नाही, हे पाणीच असतं. हे सगळं फेकून द्यायचं आहे. बघा, शेवटी शेवटी इतपत आपल्याला हे दाबायचं आहे घट्ट. हे बघा, आता हे आपलं पनीर आहे ना, ह्याच्यात थोडासा कुठेतरी म्हणजे थोडंसं पाणी असणारच, पण आपण याचा आणखीन पाणी निघण्यासाठी हा कपडा हा माझा सुकाच आहे, यामध्ये मी याला दहा मिनटं छान असं गुंडाळून ठेवणार आहे. गुंडाळून ठेवणार जेणेकरून ह्याच्यातला थोडासा पाण्याचा जो अंश असेल तो निघून जाईल. मी इथे दीड लिटर दूध घेतलं होतं, पूर्ण एवढं होतं, आता ते अर्ध झालं. यामध्ये आता आपण माझ्याकडे मिल्क अमूलचं मिठाई मेड आहे म्हणून मी अमूलचं मिठाई मेड टाकते, नाहीतर मग तुम्ही सहा चमचे साखर टाकू शकता. दूध छान असं मलाई मलाईदार झालंय. तर मी यामध्ये अर्धा टीन हा अमूलचं मिठाई मीठ टाकते, जास्त नाही टाकत आहे.
मी आता दादा साखर मुळीच टाकणार नाही, अजिबात नाही टाकणार. आणि आता यामध्ये मी आधीपासून केशर घालून ठेवलं होतं मुरायला, आता हे मी याच्यात ॲड करते. हे चांगलं हलवून घेऊया आपण. आता यात मी बदाम पिस्त्याचे काप घालणार आहे. हे बदामाचे काप, पिस्त्याचे काप घालणार आहे, वेलची पावडर आणि जायफळ किसून टाकणार आहे. आणि आता ही रबडी मी थंड करायला फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता मी दोन लिटर दूध घेतलं होतं, त्यासाठी मी आता एक कप साखर टाकते आणि त्याच मापाने पाच ते सहा कप मी याच्यात पाणी टाकणार आहे आणि पाणी आपण एकीकडे शिजवायला ठेवणार आहोत. आपण हे साखरेचं पा साखर वितळण्यास ठेवलेलं आहे पाणी. आता आपण ह्याला झाकण मारून ठेवूया. आता आता आपण याला दहा मिनिटं झाली आहे, आपण याला बांधून ठेवलं होतं. आपण आता हे काढूया. याला छेना सुद्धा म्हणतात, जास्त करून छेना छेनाच म्हणतात, पनीर बोलत नाही. हे बघा, हे छान असं छान सुक्कं झालेलं आहे. त्याच्यातलं पूर्णपणे पाणी निघून गेले. हे आपण आता काढून घेऊया एका ताटात आणि मळून घेऊया. छेना काढून घेतलाय. आपल्या हाताच्या या तळव्याने आपण हा छान ह्याचा मसाज करणार आहे. ह्याला छानपैकी मळून घेणार आहोत. कमीत कमी सात ते आठ मिनिटं आपण ह्याला असं हे आणि हे असं असं ह्याला छानपैकी मळून घेणार आहोत. मळून मळून आहे ना असा हा मस्त मुलायम होतो, आपल्या हाताला कळतो. जवळजवळ मी सात ते आठ मिनिटं मग छानपैकी याला असं घासून घासून घेतलेलं आहे ताटाने, ताट आणि ह्या पामने. आता आपण ह्याचे समप्रमाणात गोळे पाडूया. हे बघा, पूर्ण असं हे ताटाचं निघतं.
पूर्ण लागलेलं. हे बघा, असे हे गोळे केले आहेत, असे हे दाबायचे आणि हे गोळे करायचे. इथे असे क्रॅक वगैरे पडून द्यायचे नाही, पूर्ण प्लेन गोळे करायचे. आधीपासून साखरेचं पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्याचं आपल्याला टेम्परेचर कमी नाही करायचं म्हणून याच्यावर मी अर्धवट झाकण मारते. आणि यामध्ये मी एक एक केलेला हा गोळा लगेच लगेच एकत्र टाकायचे नाही, नाही तर आपलं पाण्याचं टेम्परेचर कमी जास्त होऊन जाईल. थोडे एक तीस सेकंडच्या अंतराने आपल्याला एक एक गोळा टाकायचा आहे. आपण सगळे गोळे टाकले आहेत. आता याला आपण झाकण मारून पाच मिनिटांनी उघडून बघणार आहोत आणि गॅस पूर्ण फास्टच ठेवायचा आपल्याला. आता पाच मिनिटं झाली आहे, आपल्याला हे उघडायचं आहे. हे बघा किती दुप्पट तिप्पट झाले आहे. आता ह्यामध्ये आपल्याला दीड ते दोन चमचे साधं पाणी टाकायचं आहे. पुन्हा याला झाकण मारून पुन्हा दोन दोन ते तीन मिनिटांनी आपल्याला उघडायचं आहे. आता आपण हे पुन्हा तीन मिनिटं झाली आहे, ह्याला उघडणार आणि पुन्हा याच्यामध्ये आपण साधं पाणी टाकणार आहोत, दीड ते दोन चमचा, आणि पुन्हा याला झाकण मारून ठेवणार आहे. आता हा आमरस करणार आहे, कारण आपल्याला Aamrasmalai करायची आहे. आमरस टाकून रसमलाई करायची आहे, त्यामुळे असा मी आंबा कापून घेतलाय आणि असं मी त्याला सोलून घेऊन डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेणार आहे. मी तीन आंबे घेणार आहे, इथे तुम्ही कितीही घेऊ शकता. आणि मी साखर टाकणार नाहीये कारण आंबे हे खूप गोड आहेत. तर पुन्हा अडीच मिनिटं झाली आहे, असं आपण उघडून ह्यांना असं हळूवारपणे आपण उलटं करणार आहोत. एक एक रसगुल्ला असा उलटा करणार आहोत, खूप हळूवारपणे. आता मी याच्यात हे सगळे उलटे केलेले आहेत आणि आता यामध्ये जवळजवळ मी अर्धा कप एवढं पाणी टाकणार आहे आणि पुन्हा ह्याला शिजत ठेवणार आहे. आणि कमीत कमी ह्याला पुन्हा तीन ते पाच मिनटं शिजवणार आहे आणि मग पुन्हा एकदा ही पाणी टाकून प्रोसेस करणार आहे. असं करत वीस मिनटं मी शिजवणार आहे.
हे बघा, आपले हे रसगुल्ले फुगून दुप्पट तिप्पट झाले. अशा वेळेस आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला आता झाकण मारून ठेवायचे. इथे आपला आमरस पण तयार झालेला आहे. हा टोटल तीन आंब्याचा रस आहे. ही आपली ही साधी आपण बासुंदी केली होती. बासुंदी म्हणा किंवा याला रस म्हणा किंवा रसमलाईचं दूध म्हणा, मी थोडंसं घट्टच केले. आपल्याला हवं तेवढं आपण पातळ करू शकतो. यामध्ये मी आमरस घालणार आहे, कारण सगळ्या याच्यामध्ये आपण आमरस घातलं सगळ्या दुधामध्ये की दूध फाटू शकतं. हे बघा, हे असं आमरस घालणार आहे, अजून थोडंसं घालणार आहे. आमरसमध्ये मी साखर टाकली नव्हती. आणि आपल्या जे रसगुल्ले आपण जे बनवले त्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा पण वापरला नाही, तरी पण आपले रसगुल्ले ते खूपच छान झालेले. आपली रसमलाई खूपच छान झालेली आहे. बघा, मी तुम्हाला दाबून दाखवते. त्याच्यातनं रस पूर्णपणे निघतो आणि हा पुन्हा आपण ह्या रसामध्ये टाकलं की हे पुन्हा ह्याचं स्पॉन्ज जसं आहे तसं होतं. हे बघा, पुन्हा जसं आहे तसं झालेलं. आपली ही खूप छान झालेली आहे रसमलाई. आता आपण याची प्लेटिंग करणार आहोत. आता आपण प्लेटिंग करतो. इथे मी चार रसमलाईचे तुकडे ठेवले आहेत. आता यावर जे आपण रस बनवला होता तो असा भरपूर प्रमाणात घालणार आहोत. हा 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 खूपच छान दिसतोय. आणि यावर आपण थोडंसं आमरस पण टाकणार आहोत, अगदी थोडंसं थोडंसं आमरस, कारण ही आमरस मलाई आहे म्हणून थोडेसे दोन तीन केशरचे तुकडे टाकणार आहोत, सॉरी काड्या टाकणार आहोत, केशर कांड्या. आणि गार्निशिंगसाठी आपण बदाम पिस्त्याचे काप टाकणार आहोत. ही आमरस टाकून केलेली रसमलाई खूपच टेस्टी लागते. याचा रंग पण बघा किती नॅचरल आलेला आहे. तुम्हाला ही Recipe जरूर आवडेल. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.